चला, फाईन, कॅन्सल, प्लॅन कॅन्सल.
तर अशा प्रकारे ते काय लागलं नाहीये.
आम्हाला व्लॉग मध्ये घ्यायला काहीच भेटलं नाहीये. काय
हे कुणी आणलंय, हे कुणी आणलंय कोल्ड फायरचं?
प्लॅन कोणाचा?
ह्याच्यापेक्षा मी कोळसाने दूर केला असता इथं. सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू आले असते, पण दूर झाला असतं.
जाऊ, चला तर वरून एंट्री मारू, चला.
चला चला, जाऊन दे.
आमच्या इथं पाऊस पडतोय.
हा बघा. आदू चिऊ कुठे गेले चिऊ?
थांब, आता केक कट करू झालेला आहे.
हा पण कुणाला पण.
मम्मी आता भांडणार आहे हे संगी मावशीला. पदर कसले त्यांनी भांडायला.
ही गाईज, नमस्कार सगळ्यांना. तर
तर आमच्या खूप दिवसात ना पहिला हा व्लॉग येते. तुमच्या सगळ्यांच्या आमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता पाहायला बोलवलं, आमचा व्लॉग का स्टार्ट होत नाही? कारण तू बोल मी बोल, तू बोल मी बोल. आता आमचा व्लॉग स्टार्ट होतोय.
हा,
हे इथं बघा, कोणाची वाट बघतोय बघा.
ए चल चल, आलंय आलंय, चल जा जा, जा.
कोण आले, कोण आले, कोण आले? पळा पळा,
आमच्या घरी थांबा मला बोलू द्या. आमच्या घरी आज एक
पाहुणे येणार एक मोठा.
अरे आले ते.
नवीन छोटूसा पाहुणा येणार आहे. तर कोण आहे?
चला चला चला, एंट्री दाखवतो तुम्हाला का आम्ही, लवकर चला.
तर एंट्री बघा, खूप धमाकेदार केली. सॉरी, ब्लॉग खूप उशिरा चालू झालाय, कारण की घरी आमची भांडणं झालेली, तू बोल मी बोल. तर चला लवकर आता दाखवते तुम्हाला. सो हे बघा कोणाची एंट्री झाली आहे. खूप एक्सायटेड आहे बघायला. मला असं वाटतंय की बाळाने एवढं जास्त फटाके लावलेत, घाबरून जाणार आहे. आमच्या इथं पाऊस पडतोय.
हा बघा. आदू चिऊ कुठे गेले चिऊ?
आता तुम्ही बघितलं असेल बाळ व्लॉग मध्ये, ते बाळ कोणाचं आहे ते तो कळलं असेल काय करणार, पण ते तुम्हाला कळलं.
ते पण कळलं असणार आहे.
तिचा पप्पा बघायचं मागे, इथं काम करतोय बाळाचा पप्पा तिथं दिसल.
ते आता फटाके बॉम्ब फोडणार आहे ना, तेच ना? हा
कोल्ड फायर आहे. एंट्रीसाठी बाळाची तयारी करतोय वडील त्याचं. बापच सगळं असतं म्हणून बापच सगळी तयारी करतोय सर्व काय. आता वडील बापच असतो, माझा बापच त्या पोराची एंट्रीची तयारी करतोय बाळाची.
हा, मग एक मिनिट, त्याच्या पप्पाची दाखवते, बाळाच्या पप्पाची तयारी.
आजोबा बघा, बाळाचा आजोबा बघा, हे बघा आजोबा बघा,
ओ एक नंबर, एक नंबर.
हे बघा, हे बाळाचे आजोबा आहेत.
माझा वाढदिवस अख्खा देश साजरा करतोय.
आणि आज मामाचा वाढदिवस पण आहे.
वाढदिवस आहे माझा, अख्खा देश साजरा करतोय देश अख्खा. आजचा दिवस जन्म झाला म्हणून नाव उत्तम ठेवलं.
आज 26 जानेवारी आहे. 26 जानेवारी मामाचा जन्म झालाय. तेव्हा मामाचं म्हणणं एकच आहे, माझा वाढदिवस सगळा जग साजरा करतो, अख्खा देश, भारत देश. तर इथं बाळाची एंट्रीची तयारी चालू आहे. बाळाची ती एंट्री होणार इथं. बाळ तुम्ही बघितलं असेल, आम्हाला लॉक लवकर स्टार्ट करायला नाही जमला इथं. तू तू मे मे, तू तू मे मे, समजून घ्या आता तुम्ही. तू करू का मी करू, तू करू का मी करू. आपल्याला इथं प्रँक पण करायचा होता सगळ्यांवर एक, पण आपला तो प्रँक नाही जमला करायला. तर बघू आता आपण काय होतंय.
इथं बघा सगळे बाळाला घेऊन थांबले सगळे इथं. यो यो यांनी कॅमेरा, यो फोटोग्राफर आले आज, कारण आम्ही व्लॉगर झाले म्हणून हा फोटोग्राफर झालाय. नाही तर आधी मी फोटो काढतो सगळे, कुठल्याही कार्यक्रमासाठी मी काढतो. आता आम्ही झाले व्लॉगर.
अरे तुझा आवाज दादासारखा बघ पहिले.
जाणार ना, 100% जाणार. तर बघा आता पोर बाबून बाळाची एंट्री बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला एंट्री. म्हणजे गृहप्रवेशाचा कसं करणार आहे, गृहप्रवेश कसा होईल बाळाचा बघा.
हे बघा इकडे या, हे बघा, ह्या माझ्या सासूबाई, ह्या पण माझ्या सासूबाई, ह्या पण, आणि ह्या मामी, आणि ह्या पण मावशी आहेत. सगळ्या लाईनीशीर थांबल्या ते. ह्या शाळेत आल्या, गृहप्रवेशला नाही आल्या.
माग माग पाय.
आमच्या शाळेत मामी राहिली की मोठी नाही
अरे कोणतरी राहिले बघ रे जरा नीट बाई, मी तुला तेच म्हणतोय.
मामी रुसली.
नाही. आणि मामी सगळ्यांना यांना दम देऊन एका लाईनीत थांबवली आहे.
मामीच्या पण माग. आणि मामा, अरे मामा सांग ना बाबा,
मामी टीचर आहे, हे टीचर आहेत, हे सर लोक आहे, हे मोठे हेडमास्टर आहेत, हे हेडमास्टर आहे आणि हे हेडमास्टरीन आहे, मुख्याध्यापिका.
माझा वाढदिवसाचा सांग, वाढदिवस.
गेल्या वर्षी गावाला होता 26 जानेवारीला बर्थडे, ह्या वर्षी प्लॉटवर आहे त्याच्या.
हा
गेल्या वर्षी आम्ही गावाला गेलो होतो, तो ब्लॉग तुम्ही बघितलेला असणार.
हा, मागच्या वर्षीचा पण मी ब्लॉग केलाय, तो पण ब्लॉग खूप व्हायरल झालाय.
मागच्या वर्षीचा.
बायकांनो जरा प्लीज येऊ नका मध्ये.
मामा क्या हुआ? कनेक्शन लूज झाले दिसते काहीतरी. What is the big problem?
बापरे, सगळ्यात मोठा इश्यू जर हे जर झालं नाही ना तर दादाचा मूड लय घाण ऑफ.
यो एंट्रीचा सगळ्यात मोठा इश्यू आहे. दादा व्लॉग मध्ये बघल तुला, म्हणेल बघा अनिकेत माझं माझं उडवतोय.
नाही मजाक नाही, पण ते काहीतरी चुकलंय.
कनेक्शन चुकलंय, चुकलंय कनेक्शन काहीतरी. तर हे बघा एंट्रीला वेळ लागतोय, बिचारा बाळ वैतागला येतो थांबून थांबून.
अवघडून गेलं, अवघडून गेलं.
काय लावलं तुम्ही म्हणाल, काय लावलंय तुम्ही? हा जाऊ मला म्हणतोय बाजूला.
मी येऊन थांबलो. हो ना बाबा, हो ना बाबा.
बाळाचा चेहरा तुम्ही आधीच बघितला असेल, आम्ही काही सस्पेन्स ठेवू शकलो नाही बाळाचा चेहरा.
कारण आम्ही 2 महिन्यांनी बाळाला बघतोय त्याच्यामुळे,
बाळाचा आमच्या लग्नाच्या आधी झाला होता जन्म, नोव्हेंबरमध्ये.
आणि आम्हाला लग्नाच्या गडबडीमध्ये जाता नाही आलं, त्याच्यामुळे आम्ही कांट वेट, सो म्हणून पहिलंच बाळाला दाखवलं.
येस येस. आता बघू आता काय होतं त्या एंट्रीचं बाळाच्या. खूप कालवा आहे, खूप कालवा आहे. <laughs> सगळ्यांचं एकाच वेगळीकडे एकाच वेगळीकडे कालवा चालू आहे.
मी तुम्हाला परत परत सांगणार नाही, तुम्ही समजून जा. जेव्हा आम्ही सगळ्या फॅमिलीमध्ये असतो तेव्हा कालवाच कालवा असतो.
सगळे इथे बिचारे सगळे सगळे थांबले तिथे वाट बघत सगळे, कधी होतंय कधी होतंय कधी होतंय. हे मस्त एन्जॉय करते माझ्याकडे लॉक करायला करतो.
आमची त्याच्यावरनं भांडणं चाललेली आज.
तर काय बोलायचं, आज आम्हाला प्रँक पण करायचं होतं, त्यामुळे नेक्स्ट टाइम करू प्रँक. प्रँक काय होतं ते कळलं तुम्हाला आता लवकरच. बोला सांगू आता. आला आला हो पप्पा आला, बाळाचा पप्पा आला, थांबा.
बाळा बाप्पा आला आता. तुम्ही बघितलं असेल, उशीर झाला आमच्या व्लॉगमध्ये भरपूर वेळा. आमची लग्नाच्या गाडीमध्ये ही होती आमची लग्नाची गाडी. हा, आता बाळाचं एंट्री लोकेशन आम्ही चेंज करतोय.
खूप जास्त मोठा प्रॉब्लेम झालाय आणि मला खूप राग येतोय की या बोर्डमध्ये काहीतरी प्रॉब्लेम.
विचार करा, तुम्ही एवढा प्लॅन करताय आणि तो प्लॅन सक्सेस व्हायला जरा प्रॉब्लेम येतोय. किती इरिटेट होत असेल, किती इरिटेट होत असेल.
वेळ लागतोय. जास्त टेन्शन मध्ये बाळाचे पप्पा आहेत, त्यांनी एवढी मेहनत केली.
लावून घे.
काय होतंय?
होते होते, जरा मॅनेजमेंट चालू आहे, थांब जरा.
तो चलिए शुरू करते हैं।
बघा यांची मॅनेजमेंट.
लगेच नका लावू, थांबा. हे या नाही तिकडं.
ई का हो गया है? सब हिला रहे हो बार बार दूर को, धुर्रा को हिला रहे हो बार बार. ए, तुम धुर्रा क्यों हिला रहे बार बार? तुम धुर्रा क्यों हिला रहे?
काय दुर्रा?
धुर्रा.
कुछ भी.
अरे, धुर्रा ही धुर्रा होने वाला.
ए, लांब की अजून थोडं.
ओ भाऊजी, तुम्ही धुर्रा का हलवताय सारखं सारखं?
म्हणजे
<laughs> दूर.
दादा पाडला, दादा पाडला.
फ्रस्ट्रेशन निघाल सगळीकडे.
आता काय झालं असतं मोठा विषय.
गाडी ऑफ करायची, बंद करायची ना.
एक जरी माझ्याकडनं हे तुटला असतं ना, तर माझ्यावर सगळा राशन निघला असता आज. परत बोला.
हे जर कोल्ड शावर चालू झाला तर ठीक, नाही झालं तर सरळ वरती निघून जायचं सरळ.
हा. हा, हे एका दमलेल्या पप्पाची कहाणी आहे. सो ते खूप दमले ते हे लावून लावून. बघू आता.
बाळ मोठा झाला तर पप्पाची जबाबदारी. एंट्री नाही केली.
हा, ते म्हणाल ना की एंट्री अशी का केली, ते पप्पाची जिम्मेदारी.
बाळ.
पार्टी बदल लिया साला.
रेडी.
हो, ऐका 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 ऐका, चालू बंद करते लगेच, चालू बंद करते.
2,000 years later.
Waiting, waiting, waiting.
चालू ही नाही हो रहा.
चालू नाही हो रहा.
मैं खूप अभी
काय भानगड आहे, काय भानगड आहे?
मला कळत नाही. धुर्रा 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 होने वाला.
होय, कोणी सेटिंग केली रे? सेटिंग कोणी केली?
तुमने.
कुणी आणले?
जा पूछ क्या.
अभी मिशन.
या पुरीला ओळखता तुम्ही? बघा बरं हिला. या पुरीला कधी तुम्ही बघितले का आमच्या व्लॉग मध्ये? आमच्या व्लॉग मध्ये या पुरीला तुम्ही कधी बघितलंय का?
अमावस्या पौर्णिमेला दिसते.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का.
बाकी कधी दिसत नाही.
ते काल पौर्णिमा होती म्हणून ते गोली आज. लाईट कशा तोंड किती. हा हो, ही पोरगी. हा, थर्ड अटेम्प्ट आहे, थर्ड अटेम्प्ट आहे.
तिसऱ्यांदा प्रयत्न केला, आता बघू. नाहीतर मी डायरेक्ट घरी जाणार.
Ready, ready, third attempt, third attempt, third attempt. चला, फाईन, कॅन्सल प्लॅन, कॅन्सल.
तर अशा प्रकारे ते काय लागलं नाहीये.
आम्हाला व्लॉग मध्ये घ्यायला काहीच भेटलं नाहीये. काय आहे?
हे कुणी आणलंय, हे कुणी आणलंय कोण फायरचं?
प्लॅन कोणाचा?
ह्याच्यापेक्षा मी कोळसाने दूर केला असता इथं.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी.
नहीं नहीं,
एक प्लॅन फेल तर दुसरा प्लॅन आपण सक्सेस करू. चला, कोणी केला तो प्लॅन?
नाही, तो प्लॅन सक्सेस होणार.
ठीक आहे, हा कोणी केला होता?
हा नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हा प्लॅन केला होता या माणसाने.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
म्हणून तो फ्लॉप झाला. हा प्लॅन या माणसाने केलता म्हणून तो फ्लॉप झाला.
आणि यांचा धुरा काय झालाय? धुरा.
आणि हा ही श्रद्धा म्हणती की ते कोल्ड फायर काडी पेटीने पेटवायचं म्हणून.
वुमन.
Women.
आता आम्ही लिफ्टवरती चाललोय.
ते कळतंय लिफ्ट मध्ये म्हणून.
मध्ये मी.
आणि अनिकेत भाऊजींची ढेरी अशाच प्रकारे चेंबली आहे.
ए, ढेरी कमी झाली ना माझी.
बसत नाही. आणि ऐका ना, मोठ्या मामीने ना उजनाने डोस
पायल चेंबली, पायल चेंबली बघा.
तू जर हसली तर बघ, आल्यापासून हसले नाही.
असं काही नाही, हे दाखव, हे दाखव फुल.
चला चला चला, आलोय. आता आपण वरती आलोय. तुम्हाला एक प्लॅन आपला फेल झाला तरी आपण तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. हे बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही कसं डेकोरेशन. आम्ही सॉरी, आम्ही नाही डेकोरेशन केलं. डेकोरेशन कोणी केले?
मी केलंय, मी सगळ्यांनी, सगळ्यांनी, सगळ्यांनी. हे सगळं डेकोरेशन मी केलंय, तर thank you मला बोला, नंतर बोला, आता नका, लगेच बोलू नका. आणि ही कसं एक सगळं फुटेज खायला येते मध्ये मध्ये की मी केलंय, मी केलंय, पण मी
बिग बॉस देख काय आहे पुढे गाणे आले.
मी सगळं फुटेज खाते माझं. तर हे सगळं मी केलंय तर
तर बघा, तुम्हाला दाखवतो आता. Welcome.
हे चिवणी केले, चिवणी. तिला क्रेडिट दे रे, ते ते ती.
चिवणी केली. ऐका इकडे बघा.
तिने केलं रे.
जी माझी मोठी बहीण आहे चिवताई, तिने केलं हे सगळं. आणि तर आतमध्ये या, तुम्हाला मी अजून दाखवते.
हे बघा, welcome मस्त एकदम.
ऐका.
हे बघ, खूप भारी सारखं साईडला.
हा, ताटात पाहिजे चुकून.
welcome. छान. हे बघा, तुम्हाला दाखवतो आता एंट्री. हे बघा, कसलं भारी केलं इथं बघा. It's a boy. ए थांबा थांबा.
मलाच भीती वाटते त्याची, मी घरात चालते ना तर.
हे बघा डेकोरेशन, welcome. आतमध्ये बघा कुठपर्यंत केलं, बेडरूम पर्यंत केलेलं आहे. खूप भारी केलेलं आहे. दाखवतो तुम्हाला अजून डेकोरेशन कुठपर्यंत केलेलं आहे. अरे बापरे, आता तुम्ही इथं बघा, हार्ट केलंय बाळाला. खूप बाळ आलेला आहे, पळा परत.
बाळ किती छान केलं इथं.
हार्ट कोणी केला तिथला हार्ट?
हिला
बाबा, हिला क्रेडिट, तुला क्रेडिट, चल.
थांब, थांब. हिला हार्टचा खूप जास्त हे काय एक्सपिरियन्स आहे, तो दिल यही बना सकती है और तोड़ेंगे हम.
बड़ा हरामी हो बेटा.
दिल तोडेंगे हम.
ये बनाएंगे और हम तोड़ेंगे बाद में, बच्चा सोएगा तब.
बच्चा आ गया, चलो.
चलो, अभी हे एकदम भारी झालेलं आहे. चला, खालचं जरी आपलं नसेल झालं चांगलं, हे एकदम भारी झालेलं आहे.
Thank you मला पण आता नको, मी नंतर खाते. मला पेढे घेऊन आले सांगतो.
आलं आलं बाळ आलं.
इतकं वय झालंय मामाचं आणि मामीचं, अजून भांडताय. आम्ही काय आदर्श घ्यावा सांगा आता.
मी 65 वर्षात पदार्पण केलं, त्याचं सगळं श्रेय मी आमच्या सौभाग्यवतींना देतोय.
काय?
काळजी चांगली घेते. अरे, उद्या कशाला?
आम्ही जाऊन दे.
तुम्ही यायच्या अगोदर पर्यंत भांडण झाली होती.
हे बघा, सगळ्यांनी पूर्ण गॅरंटी दिली आहे की आम्ही गेल्यानंतर यांची भांडणं होणार. चिकू मामी, तुम्हाला लिपस्टिक लावायची कशाला? आता किती वय झालंय तुमचं, काय गरज नाहीये.
मागवती लिपस्टिक.
लिपस्टिक लावायची.
थोडा इकडे बघ, इकडे बघ, असं जरा थोडा.
मामा, मामी काय म्हणताय मी बघा, लिपस्टिक लावायची. Happy birthday to you, happy birthday to you,
थांब, आता केक कट करू झालेला आहे. मम्मी आता भांडणार आहे.
कुणाला पण?
हे संगी मावशीला पदर कसलं तिने भांडायला. मम्मी भांडणार करणार आहे. भांड मम्मी आता तिला.
भांडायचं का तुझ्या संग?
हो, सोडला.
सारखी पदर सुटती. कार्यक्रमात आलोय आपण. हा.
भांड्याला तर पाणी भरायला नळावर.
तर गाईज, आमचा अचानक भयानक हा प्लॅन झाला होता, कारण की आमचं बाळ येणार आहे ते आम्हाला 2 दिवस आधी कळलं होतं. सो
आम्ही व्लॉग इथे आलो स्टार्ट केला, घरी पण नाही स्टार्ट केला व्लॉग. तर बघ, तुम्हाला बघित असेल तुम्ही की तुम्हाला कशी केली बाळाचा गृहप्रवेश.
खूप मस्त झाला गृहप्रवेश. आणि त्याच्यानंतर आहे ना बाळ झोपलं होतं, आत्ता बाळ उठले परत, त्याच्यामुळे मी आत्ता बाळाला दाखवते <laughs> कारण की आहे ना बाळाला खूप दगदग झाली होती आणि सगळ्यांचा कालवा कालवा बघून ते बिचारा झोपून गेलं. <laughs> सो आता उठलं, हे बघा.
उठला उठलं सगळ्यांचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे सगळ्यांचे.
हा, आम्ही मस्तपैकी
मामाचा पण बर्थडे झाला, तुम्ही बघितलं असेल, मामाचा बर्थडे पण आजच केलाय. तर हा व्लॉग आम्ही इथे सेंड करतो. ही बघा त्रिशा.
तिरंगा गर्ल झाली ती आज.
हो.
<laughs>
Thank you Payal, thank you Pratik.
So तुम्हालाच welcome. आता तुम्ही 2 महिन्यानंतर आलाय आपल्या घरी परत.
Thank you.
So welcome बाबू. बाबू मोठं झालं, ब्लॉग बघ आमचा.
मेरे बाबूने खाना खाया, बाबूने दूध पिया हे ना.
<laughs> तर गाईज तर गाईज, हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की सांगा. ही बघा आता आली जेवण करून, पटापटा खाल्लं. तिला असं वाटलं आतमध्ये काहीतरी ब्लॉग चालू आहे. गप्पा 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 गप्पा. नाही, मी तिच्या आधी जेवली आहे. <laughs> So bye bye.
Joke झाला हाच.
बाय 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 करा.
अरे जोक झाला.
बाय करा.
हे बाय.
बाय.
बाय.